नमस्ते, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. आज दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या ज्या परीक्षा एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दोन्ही सत्रामध्ये आयोजित करण्यात येणार होत्या, तर अशा जे काही परीक्षा आहे दोन्ही सत्रातल्या, तर त्या परीक्षा या Postpone करून देण्यात आलेल्या आहे. काल दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपल्या महाराष्ट्र राज्याचे उप मुख्यमंत्री पवार साहेब, अजित पवार साहेब यांचं जे काही दुःखद निधन झालं, त्या दुःखद निधन झाल्याच्या पार्श्वभूमीवर काल दिनांक अठ्ठावीस जानेवारीच्या दुसऱ्या सत्रातल्या जे काही परीक्षा होत्या त्या देखील Postpone करून देण्यात आलेल्या आहे. तसेच ज्या परीक्षा एकोणतीस जानेवारी रोजी आयोजित करण्यात आलेल्या होत्या, तर त्या देखील परीक्षा आता Postpone करून देण्यात आलेल्या आहे. मग यामध्ये लॉ फॅकल्टीचे अभ्यासक्रम असतील किंवा अन्य फॅकल्टीचे जे काही विद्यार्थी आहे त्यांच्या देखील या परीक्षा Postpone करून देण्यात आलेल्या आहे एकोणतीस जानेवारीच्या. यामध्ये नगर, नाशिक, पुणे शहर, पुणे ग्रामीण याच्यातल्या सर्व जे काही परीक्षा आहेत त्या Postpone करून देण्यात आलेल्या आहे. बहुतेक विद्यार्थी हे निकालाची वाट बघत आहे की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या ज्या काही परीक्षा हिवाळी सत्राच्या आयोजित केल्या होत्या, ज्यामध्ये काही नोव्हेंबर महिन्यामध्ये काही परीक्षा आयोजित केल्या होत्या, काही डिसेंबर महिन्यामध्ये आयोजित केलेल्या होत्या, तर काही परीक्षा या जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत देखील चालू होत्या. तर विद्यापीठामार्फत या परीक्षांचे जे काही निकाल आहे ते टप्प्याटप्प्याने जाहीर करून देत आहे. निकालास उशीर होत आहे. काही अभ्यासक्रमाच्या शेवटचा पेपर होऊन साठ दिवस झालेले आहेत, तरी देखील विद्यापीठाने निकाल जाहीर केलेला नाही. मला तरी असं वाटतं की दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी एक कॉपी केसची एक मीटिंग आहे, त्यानंतर कदाचित काही निकाल हे जाहीर केले जाऊ शकतात. जे जे निकाल जाहीर होतील, आता बऱ्यापैकी पेपर तर तपासणी ऑलरेडी होऊन गेलेली आहे, मार्क एंट्री पण झाली आहे. आता तपासणी करून फक्त पब्लिश करण्याचं काम आहे किंवा त्याच्यातील काही तांत्रिक अडचणी आहे त्या दूर करण्याचं काम विद्यापीठामार्फत केलं जात आहे. मलाही जाणीव आहे की निकालास उशीर होत आहे, कारण पुढच्या जे काही परीक्षा आहे त्या मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून घेण्याचा विद्यापीठ कदाचित विचार करत असावं. कारण कसं आहे की परीक्षा या जर का दोन दोन महिने चालणार असाल तर विचार करा, एप्रिल मे या दोन महिने परीक्षा चालेल आणि आपल्याला माहिती आहे की नवीन शैक्षणिक वर्ष हे चौदा जूनपासून आपण सरासरी चालू करत असतो, तर त्या हिशोबाने त्या अनुषंगाने लवकरात लवकर परीक्षा घेणं आणि त्या परीक्षाचे निकाल जाहीर करणं हे विद्यापीठापुढे एक मोठं आव्हानच असणार आहे. त्यामुळं शक्यतो तरी फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत बहुतेक अभ्यासक्रमाचे निकाल हे जाहीर होतील अशी आपण अपेक्षा ठेवूया. तुम्ही रोज पुणे विद्यापीठाच्या online result dot unipune dot A C dot in या ऑफिशियल होम पेजला जा, तिथं जे काही निकाल जाहीर जाते तेवढेच निकाल जाहीर होत असतात, त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. काही अडचण आली तर आपल्या महाविद्यालयातील परीक्षा विभागाला तुम्ही भेटू शकता. विद्यार्थी मित्रांनो, एक सगळ्यात महत्त्वाचं आहे, कोणत्याही अफवांवरती बळी पडू नका, अफवांवरती विश्वास ठेवू नका.
ऑफिशियल वेबसाईटवर जे काही पत्र रिलीज होतात त्या पत्रांवरती विश्वास ठेवा, ते निकाल लवकरच काय होतील, जाहीर होतील. निकाल जाहीर करण्याचं जे सर्वस्व अधिकार आहे ते पुणे विद्यापीठाच्या परीक्षा विभागाला आहे, त्यामुळे निकाल विद्यापीठ लवकरच जाहीर करतील अशी आपण अपेक्षा ठेवूया. तुम्ही रोज online result dot unipune dot A C dot in या वेबसाईटवर जाऊन तुमच्या अभ्यासक्रमाचा निकाल जाहीर झाला का नाही तो बघा. एक सांगतो की कॉपी केस झालेल्या विद्यार्थ्यांचा निकाल ऑनलाईन पद्धतीने दिसणार नाही, बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांचा निकाल आहे तो ऑनलाईन पद्धतीने दिसून येणार आहे. तसेच काही विद्यार्थ्यांचे निकाल हे आर आर केसेसमध्ये असतात, त्यांचे देखील निकाल हे जाहीर होत नाही. त्याकरता तुम्हाला कदाचित मेसेज येईल contact to exam cell in your college, तर त्यावेळेस मग ते बाकीची मी पुढची माहिती तुम्हाला येणाऱ्या पुढच्या काही कालावधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवून देणार आहे. ज्या अभ्यासक्रमाचे निकाल जाहीर झालेले आहे त्या विद्यार्थ्यांनी आपल्या महाविद्यालयातील काय म्हणूया परीक्षा विभागाला संपर्क करा आणि रिझल्ट लेजर कलेक्ट करा. या रिझल्ट लेजरच्या माध्यमातून तुम्हाला त्या विषयांमध्ये इंटरनल ला किती मार्क पडले, प्रॅक्टिकलला किती मार्क पडले, विद्यापीठाच्या परीक्षेत किती मार्क पडले त्याची माहिती तुम्हाला भेटून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, निकालाबाबत आणि आजच्या एकोणतीस जानेवारीच्या पेपर पोस्टपोनबाबत आपण माहिती दिलेली आहे. कोणत्याही अभ्यासक्रमाचा निकाल याच दिवशी जाहीर होईल असं विद्यापीठामार्फत प्रदर्शित होत नाही. कामकाज झाल्यानंतर निकाल जाहीर होतील. कोणते निकाल जाहीर झाले त्याची माहिती आपण टेलिग्राम चॅनल, यूट्यूब चॅनल तसेच आत्ता आत्ता आपण इंस्टाग्रामच्या व्हिडिओच्या माध्यमातून पण देण्याचा प्रयत्न केला जात आहे. सर्वच माहिती आपण आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून देऊ शकत नाही. वेळोवेळी अपडेट जी काही माहिती असतील ती आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला देत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, परि पुणे विद्यापीठाच्या परीक्षेबाबत अद्ययावत माहितीसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. पॉसिबल झालं तर इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. तुम्हाला येणाऱ्या पुढच्या परीक्षेच्या अभ्यासक्रमासाठी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या पुढच्या उन्हाळी सत्र परीक्षा दोन हजार सव्वीसच्या परीक्षेची तयारीला सुरुवात करा. आता हिवाळी सत्राच्या परीक्षेमध्ये जे काही विषय बॅकलॉग राहिले असेल त्याची पण तुम्ही तयारी करायला सुरुवात करा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत टेक केअर, जय हिंद, धन्यवाद.